जय भीम मित्रांनो, गुड मॉर्निंग. सकाळचे नऊ साडेनऊ झालेत आणि मी बाहेर आहे, अ, घरी नाही आहे आणि दोन तीन दिवस झाले व्हिडिओ बनवलेला नाही. शेजारी एक रस्ता आहे, हायवे आहे आणि समोर माझ्या काम चालू आहे, एक मंडप बांधण्याचं काम चालू आहे समोर. त्याच्यामुळे ठोकाठोकीचे आवाज, ट्रॅफिकचा आवाज वगैरे येईल, परंतु व्हिडिओ बनवणं गरजेचं होतं. अ, समजून घ्या आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाबासाहेबांनी तेव्हा लोकशाहीवर जे भाष्य केलेलं होतं ते आत्ताच्या परिस्थितीला कसं लागू होतंय हेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर मित्रांनो, बी बी सी न्यूजचे पत्रकार ॲडन क्रॉली यांनी बावीस जून एकोणीसशे त्रेपन्न रोजी बाबासाहेबांची एक मुलाखत घेतलेली होती. चार पॉईंट बावन्न मिनिटांच्या या छोट्याशा मुलाखतीत बाबासाहेबांनी थोडक्यात भारताचे भविष्य सांगितले होते की काय असं वाटून जातं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे राजकारणी होते, पण त्यांच्या राजकारणाला विद्वत्तेची झालर होती. राजकारणात अप्रामाणिकपणा पावलोपावली आढळत असून देखील त्यांनी मात्र सत्याची व शिलाची कास कधीही सोडली नाही. हा आपला इतिहासच सांगतो. मी घाणेरडे राजकारण कधीच केले नाही असे ते अभिमानाने सांगायचे. पण आजच्या देशातील राजकीय घडामोडी आणि दिवसेंदिवस होणारे राजकीय बदल पाहून बाबासाहेबांनी पासष्ट वर्षांपूर्वी मांडलेले काही मुद्दे आठवतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा समाजाकडे पाहण्याचा राजकीय, सामाजिक, धार्मिक, वैचारिक, आर्थिक असा एक व्यापक आणि दूरदर्शी दृष्टिकोन होता. लोकशाही तत्वावर आधारलेली संविधानाची पाळंमुळं समाजात खोलवर जातील की नाही याबाबत बाबासाहेब आंबेडकरांना शंका व काळजी होती आणि याचबद्दलच्या काही शंका आणि धोके बाबासाहेबांनी आधीच सांगून ठेवलेले होते. ॲडन क्रॉली जेव्हा बाबासाहेबांना भारतात लोकशाही काम करेल असं वाटतं का असा प्रश्न विचारला तेव्हा बाबासाहेबांनी अगदी परखड उत्तर दिलं की नाही, ती फक्त नावापुरती असेल. म्हणजे लोकशाहीचा लवाजमा, पंचवार्षिक निवडणुका, पंतप्रधान इत्यादीवरच लोकशाही अडकून राहील. बघा ना किती ती दूरदृष्टी होती. आणि आताची परिस्थिती तशीच आहे. नुसती नावाला लोकशाही, सर्व काही पंतप्रधान, मुख्यमंत्री, सरपंच आणि निवडणुका यातच राजकारण आणि आपली लोकशाही उरलेली आहे. लोकशाहीची तत्वे, मूल्ये आणि विचार फक्त पुस्तकांमध्येच उरलेले आहेत. राजकारणातील भक्त हुकुमशाहीला जन्म देतात असा इशारा बाबासाहेबांनी केव्हाच देऊन ठेवलेला होता आणि ते भाकीत खरं ठरलेलं आहे हेच दिसतंय. स्वातंत्र्योत्तर राजकीय इतिहासापासून ते आज तागायत लोकशाहीला ज्या धोक्यांचा वारंवार सामना करावा लागला आहे त्याचा इशारा बाबासाहेबांनी आधीच दिलेला होता. बाबासाहेबांचा पहिला इशारा असा होता की सामाजिक आर्थिक उद्दिष्टे साध्य करण्यासाठी जनतेने स्वीकारलेली घटनाबाह्य प्रक्रिया. म्हणजे मित्रांनो, बाबासाहेबांनी दिलेला हा पहिला इशारा लोकशाहीसाठी किती अचूक होता याची अनेक उदाहरणे आपण पाहिली आहेत आणि आजही पाहत आहोत. नक्षलवादाचा उदय, जम्मू काश्मीरची फुटीरतावादी चळवळ, ईशान्येकडील राज्यांमधील बंडखोर चळवळी, मालेगावसारखे बॉम्बस्फोट या भलेही राष्ट्रीय स्तरावर आपल्या लोकशाहीला धोका ठरणार नसतील, परंतु जिथे या बंडखोर कारवाया सुरू आहेत तिथे लोकशाही देशातल्या इतर भागाप्रमाणे मजबूत नाहीये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भाषणातील दुसरा इशारा असा होता की भारतात केवळ राजकीय लोकशाहीच नव्हे तर सामाजिक लोकशाही देखील विकसित झाली पाहिजे. देशात आर्थिक सामाजिक विषमतेची दरी लवकरात लवकर मिटवली नाही तर ही विषमतेची परिस्थिती राजकीय लोकशाहीला धोका निर्माण करेल असा त्यांचा विश्वास होता आणि ही विषमता निर्माण झालीच आहे. आरक्षण, गरिबी या मुद्द्यांवरून प्रत्येक समाज दुसऱ्या समाजाच्या नावाने शंख फुकत आहे. महाराष्ट्रात आरक्षणावरून धनगर मराठा समाज रस्त्यावर उतरलेला आहे. बहुसंख्य मराठा आमदार, खासदार आणि मंत्री असणाऱ्या या नेत्यांनी महाराष्ट्रात विषमता निर्माण केलेली आहे आणि हे लोकशाहीसाठी धोक्याचे आहे. देशाच्या विविध भागांमध्ये हिंसक आणि फुटीरतावादी चळवळींना व्यापक पाठिंबा देण्याचे एक प्रमुख कारण म्हणजे सामाजिक लोकशाही विकसित करण्यात आपण अपयशी ठरलेलो आहोत. बंगाल, आंध्र प्रदेश किंवा केरळमधील शेतकऱ्यांना योग्य ते अधिकार मिळाले असते तर तिथे नक्षलवादी इतके बळकट झालेच नसते. केरळने या मार्गाने मोठे काम केले आहे आणि परिणामी नक्षलवादी हिंसाचार जवळजवळ संपत आलेला आहे. संपूर्ण देशातील एक प्रगतिशील राज्य म्हणून केरळचे नाव येत आहे, जिथे लोकशाही सर्वोत्तम स्वरूपात कार्यरत आहे. विशेष म्हणजे बाबासाहेबांनी येथे राजकारणातले भक्त आणि भक्तीबद्दल थेट भाष्य केलेलं आहे. ते आपल्या भाषणात म्हणतात, संपूर्ण आयुष्य देशासाठी समर्पित करणाऱ्या महान लोकांचे आभार व्यक्त करण्यात गैर काही नाही, परंतु त्याला कृतज्ञतेचीही मर्यादा असते. चौथी गोष्ट बाबासाहेबांनी सांगितली, धर्मातील भक्ती हा आत्म्याच्या मुक्तीचा मार्ग असू शकतो, पण राजकारणातील भक्ती किंवा नायक पूजा हा अधोगतीचा मार्ग आहे जो शेवटी हुकुमशाहीवर जाऊन संपतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या भाषणात भविष्यात लोकशाहीला धोकादायक असलेली संभाव्य परिस्थितीचा उल्लेख केलेला होता. सध्या तीच तंतोतंत परिस्थिती जिचे आज आपण साक्षीदार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि सॉरी कारण बाहेर आहे मी आणि समोर माझ्या काम वगैरे चाललंय, शेजारून हायवे वगैरे आहे, त्याच्यामुळे गाड्यांचा आवाज आणि ते कामाचं ठोकाठोकीचा आवाज येत असेल तुम्हाला, तर सॉरी, पण बाहेर होतो आणि व्हिडिओ बनवणं गरजेचं होतं कारण दोन दिवस व्हिडिओ वगैरे बनवलेला नव्हता. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक, शेअर आणि जास्तीत जास्त शेअर करायचा आहे आणि हा कमेंट करायचा आहे. तुम्ही जेवढं लाईक, शेअर आणि कमेंट कराल तेवढाच हा व्हिडिओ लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचेल. बाकी काही करायचं नाही तुम्हाला. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भीम.